टाकळीवाडी गुरुदत्त शुगर्सची किसान कार्ड योजना शेतकऱ्यांसाठी लाभदायक, चेअरमन माधवराव घाटगे यांचं प्रतिपादन. शिरोळ तालुक्यातील टाकळीवाडी गुरुदत्त शुगर्सने नेहमीच शेतकरी हा केंद्रस्थानी ठेवून अनेक ऊस विकास योजना शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत राबवल्यात. या योजनेतून हजारो शेतकऱ्यांनी लाभ घेतलाय. अनेक शेतकऱ्यांच्या एकरी ऊस उत्पादनात देखील वाढ झाली आहे. उच्चांकी ऊस दरासोबतच कारखान्याने शेतकऱ्यांना आर्थिक स्थिरता व त्यांच्या कुटुंबियांना आरोग्य सुविधा उपलब्ध व्हाव्यात या उद्देशानं गुरुदत्त किसान कार्ड ही अभिनव योजना राबवली आहे. या योजनेला शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. गुरुदत्त किसान कार्ड योजनेची माहिती देताना कारखान्याचे चेअरमन व कार्यकारी संचालक माधवराव घाटगे म्हणाले की ही योजना 2017-18च्या गळीत हंगामापासून सुरू करण्यात आली आहे. या योजनेतून शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मोतीबिंदू शस्त्रक्रिया, delivery, hernia, appendix, dengue, malaria, कावीळ, लहान मुलांचे विविध आजार, अपघाती जखम झाल्यास होणारे उपचार, पेशी कमी होणे यासारखे विविध उपचार या शस्त्रक्रियेसाठी 30,000 रुपयांचे वैद्यकीय विम्याचं कवच दिलं आहे. तसेच एखाद्या शेतकऱ्याचा जर विजेचा शॉक बसून, पाण्यात बुडून, झाडावर पडून, सर्पदंश होऊन, रस्ते अपघातात दुर्दैवानं मृत्यू झाल्यास तातडीनं 1 लाख रुपयाची मदत दिली जाते. तसेच या योजनेमध्ये शेतकऱ्यांना प्रति किलो 5 रुपये दराने प्रतिटन 2 किलो साखर दिली जाते. तसेच गळीत आलेल्या उसाला FRPपेक्षा 200 रुपये प्रतिटन इतका जादा दर दिला जातोय. कारखान्याचा गळीत हंगाम अंतिम टप्प्यात असताना ऊस पुरवठा करणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. या योजनेअंतर्गत आजपर्यंत 6320 कुटुंबियांनी या योजनेचा लाभ घेतला असून 200हून अधिक शेतकऱ्यांना विविध आजार व शस्त्रक्रियेसाठी प्रत्यक्ष मदत झाली आहे, असंही चेअरमन माधवराव घाटगे यांनी सांगितलं. मराठी S न्यूजसाठी टाकळीवाडीहून संदीप अडसूळ.